नमस्कार मित्रांनो, बाळूमामा फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आता दुपारची वेळ झालेली आहे, साधारणतः 11 वाजलेले आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, आपण यांना सुबाभूळचा पाला या ठिकाणी पिल्लांना जे आहे ते दिलेलं आहे. बघा कशी एकदम छान मन देऊन या ठिकाणी सुबाभूळचा पाला खात आहेत. आणि सुबाभूळचा पाला जो आहे तो नेहमी आपण टांगता बांधणं आवश्यक असतं. कारण काय होतं की सुबाभूळचा पाला किंवा कोणताही पाला असेल तर तो आपण टांगता बांधल्यामुळे काय होतं की हे करडं वगैरे जे आहेत ना, त्याशी बघा वरती पाय टाकून खातात. आणि ते वरती पाय टाकून खाल्ल्यामुळे काय होतं की त्यांची जी वाढ आहे ती वाढ झपाट्यानं होण्यास मदत होते. कोकऱ्यांपेक्षा कोकरे काही जास्त वरती वलनी मारत नाहीत, पण करडं जे आहेत ना, करडांना वलनी मारून खायची जास्त सवय असते. तर पाला वगैरे बांधताना तुम्ही अशा पद्धतीनं बांधला तर 100% तुमच्या शेळीपालनामध्ये याचा तुम्हाला फायदा दिसून येईल बघा. आणि सुबाबूळचा पाला जर तुम्ही पिल्लांना दिला तर 100% तुम्हाला या ठिकाणी त्याचे रिझल्ट्स या ठिकाणी बघायला मिळतील. तर थोडक्यात थोडंसं सांगायचं होतं की सुबाबूळचा पाला देताना कशा पद्धतीनं द्यावा याबद्दल थोडीशी माहिती आपण सांगितलेली आहे. सविस्तर माहिती आपण डिस्क्रिप्टिव्ह व्हिडिओजमध्ये बघणार आहे. धन्यवाद मित्रांनो. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा जे शेळीपालन करतायत त्यांना.